सोलापूर भाजपमध्ये संवेदनशीलता गायब झाल्याची चर्चा शहरात जोरदार रंगत आहे. भाजपचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी काल बिहार विजयाचा जल्लोष साजरा केल्यानं तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. एका बाजूला शोकाकुल वातावरण असताना दुसऱ्या बाजूला फटाके, ढोल ताशांसह झालेल्या सेलिब्रेशनमुळं भाजप किती संवेदनशील असा सवाल सोलापूरकर करत आहेत. विशेष म्हणजे अक्कलकोट तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचं निधन झाल्याच्या दिवशीच हा जल्लोष केल्यानं पक्षातील शिस्त, समन्वय आणि नेतृत्वाविषयीही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सोलापूरमध्ये आता चर्चेचा एकच विषय आहे, शहर शोकात आणि पक्ष कार्यकर्ते जल्लोषात. विजयाचा आनंद साजरा करणं चुकीचं नाही, परंतु अशा संवेदनशील क्षणी तो बाहेरून प्रकट करण्याची पद्धत अनेकांना खटकलीय. त्यामुळं हा आनंदोत्सव असंवेदनशील वाटल्याची भावना सर्वसामान्यांमध्ये निर्माण झालीय.